भाजपने 9 तरुण प्रवक्त्यांना तिकीटं दिली आहेत विविध महानगरपालिकेमध्ये, पण केशव उपाध्येंना अजूनही कसलंच तिकीट दिलेलं नाही. महापालिका तर सोडाच, पण आमदारकी नाही, महामंडळ नाही, कुठेही काही नाही. म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलण्याची भाजपची जी परंपरा आहे ती यापुढे सुद्धा चालू आहे, हे लक्षात घ्या. आणि याचे तीव्र पडसाद हे संघ परिवारामध्ये उमटलेले आहेत. संघ परिवार भाजपवर नाराज आहे. संघ परिवारातले लोक म्हणतायत जे काय होत आहे ते बरं होत नाहीये, भाजपवाले नको त्या लोकांना महत्व देत आहेत. अशी नाराजी संघ परिवारामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेला पण उमटली होती, त्यानंतर विधानसभेलाही उमटली होती, कारण अजित पवारांना भाजपने बरोबर घेतलं. शिंदेना बरोबर घेताना संघ परिवार काही बोलला नाही. शिंदेना फोडलं फडणवीसांनी तेव्हा संघ परिवार काही बोलला नाही, गप्प राहिला. म्हणजे एरवी नैतिकतेच्या बाता करणारा संघ परिवार ज्या पद्धतीने शिंदेना फोडलं, ज्यामध्ये खोक्यांचा आरोप झाला, तिथे काही बोलला नाही. पण अजित पवारांना घेतल्यावर मात्र भ्रष्ट माणसाला कसं काय घेऊ शकतात वगैरे कार्यकर्ते बोलायला लागले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असं म्हटलं जातं की संघाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या उमेदवारांना मतं दिली नाहीत, त्यांना पटवावं लागलं, म्हणून विधानसभा निवडणुकीत थोडाफार फरक पडला. पण माझा प्रश्न असा आहे की आज निष्ठावंत कार्यकर्ते एवढे चिडलेले असताना संघ परिवार काय करतो? भाजप जर चुकीचा वागत असेल, भाजपात जर घराणेशाही येत असेल, आयारामांना महत्व येत असेल, पैशाचे व्यवहार वाढले असतील, तर संघ परिवाराने बोलायला नको का? पण संघ परिवार अशा वेळी काहीही बोलत नाही हे लक्षात घ्या. जर भाजपचे हे मार्ग जे आहेत, ज्याला तुम्ही भ्रष्ट मार्ग म्हणू शकता, जे काँग्रेसने वापरलेले मार्ग आहे, काँग्रेस अशा प्रकारेच भ्रष्ट झालेली आहे, हे जर यशस्वी झाले तर संघ परिवार काहीच बोलणार नाही. अशा वेळी संघाला काहीच म्हणायचं नसतं. संघ परिवार नैतिकतेच्या बाबतीत अत्यंत संधीसाधू परिवार आहे. त्यामुळे शिंदेना फोडलं तेव्हा संघ परिवार काही म्हणाला नाही, पण अजित पवार आले तेव्हा संघ परिवाराचं काहीतरी म्हणणं होतं, संघ परिवार नाराज झाला.